Hukumachi Rani hi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. ती खीर चिकूने केलेली नाहीये हे ज्यावेळेला इंद्राला समजतं त्यावेळी इंद्रा राणीवर चिडतो आणि आधी देखील ती खीर राणीनेच केली होती हे समजल्यावर देखील त्याला राग येतो, कारण इंद्राला खोटं आवडत नसतं. आता तिने मला फसवलंय आणि तिला शिक्षा तर मिळणारच असं सर्वांसमोर सांगतो. थोड्याफार क्षणासाठी मालतीला आनंद होतो. आबा समजवायला जातात पण इंद्रा आबाचं देखील ऐकत नाही आणि म्हणतो की प्रत्येक आठवड्यामध्ये एकदा तरी मला ही खीर हवी आहे. आणि मग सगळे हसायला लागतात. त्याला खीर खूप आवडलेली असते, घरच्यांना सुद्धा खीर खूप आवडते. मग चिकू म्हणते राणी बेस्टच आहे. इकडे मालती आणि उर्मिला बोलत असतात. मालतीला प्रचंड राग आलेला असतो कारण सर्वांनी मिळून राणीने बनवलेल्या खिरीचं कौतुक करत असतात. उर्मिला म्हणते तेव्हा पण तिनेच केली होती, म्हणजे किती खोटारडी आहे ते तर बघा. शेवटी इंद्रा भाऊजींसमोर आपल्याला काहीच बोलता येत नाहीये. मग मालती म्हणते आता शांत बसून चालणार नाही, काहीही करून राणीला धडा शिकवलाच पाहिजे आणि मला ती माझ्यासमोर नको आहे, तू विक्रांतला बोलावून घे. मग उर्मिला विक्रांतला बोलावून घेते, पण मालतीच्या ज्या मनात असतं ते खरंच खूप एक्स्ट्रीम लेवलला असतं. त्यामुळे राणीचा जीव घ्यायचा आहे हे जेव्हा विक्रांतला समजतं तेव्हा मात्र तो हडबडून जातो. इकडे राणी आणि इंद्रा दोघेही खोलीत असतात आणि जे गिफ्ट राणीला इंद्राने दिलेलं असतं ती तिला परत करत असते, कारण इंद्राच्या मते त्यांचं नातं अजून नवरा बायकोचं नाही आहे. त्यामुळे कोणत्या हक्कानं हे तुम्ही मला दिलंय असा एक प्रकारचा गोड जाब राणी इंद्राला विचारत असते. इकडे मालती पुन्हा म्हणते की जोपर्यंत ती घरातून जाणार नाही तोपर्यंत मला शांतता मिळणार नाही, तिला संपवायचंय आणि ते पण लवकरात लवकर. विक्रांत म्हणतो तुम्हाला जे वाटते ते ठीक आहे, पण याचा नक्की विचार करूयात, कारण हे सगळं खूप एक्स्ट्रीम आहे. खरं तर त्याला देखील तेच हवं असतं. मालती म्हणते आता त्या राणीचं वागणं मला पटत नाहीये, तुम्हाला दिसत नाहीये का इंद्राला चक्क तिनं गुंडाळून ठेवलंय आणि माझ्यापासून तोडलंय, सगळे तसेच वागतायत, सगळं हातातून निसटून जाईल, त्यामुळे तिला संपवायला हवं. विक्रांत म्हणतो आपण दुसरं काहीही करू शकतो, तुला हे जमणार नसेल तर तू निघून जाऊ शकतोस असं मालती बोलल्यावर विक्रांत म्हणतो ठीक आहे, मला थोडा विचार करायला वेळ हवाय. त्यावर मालती म्हणते ठीक आहे तू विचार कर, पण मला लवकरात लवकर या गोष्टी कळव. इकडे राणी पुस्तकाचा वास घेत असते, कारण तिला नवीन पुस्तकांचा वास प्रचंड आवडत असतो. पण या सगळ्या गोष्टी इंद्रासाठी खूप नवीन असतात. मी कधीच नवीन पुस्तक नाही वापरलं, वापरलेली पुस्तकं आम्ही वापरायचो, नवीन पुस्तकांचा वास मला खूप आवडतो. इंद्रा म्हणतो वास घेऊन अभ्यास नाही होत, त्यासाठी शिकावं लागतं, नाहीतर अर्धवट वकील राहशील. इंद्रा राणीची थट्टा करत असतो. राणी म्हणते एकदा वाचलं की लक्षात राहतं माझ्या आणि हे मी प्रूव्ह करू शकते. इंद्रा म्हणतो बरं ठीक आहे, पुस्तक दे, आणि तिला सांगतो की हे बघ आणि हा पॅरेग्राफ तू वाचून घे.
त्यानंतर राणी ती वाचते आणि पुन्हा पुस्तक इंद्राकडे देते. हुबेहूब तो पॅरेग्राफ तशाचा तसा वाचून दाखवते. इंद्रा तिच्याकडेच बघत असतो. राणी म्हणते, राणी जे बोलते ना ते ती करून दाखवते. गोट्याला जाम कंटाळा यायचा अभ्यास करायला, मग मी वाचायचे आणि तसाच त्याचा अभ्यास व्हायचा. इंद्रा म्हणतो, त्याला मारायचीस का तू? त्यावर मग त्यांच्या दोघांची थट्टा मस्करी सुरू होते. तोपर्यंत काकी तिथे येतात. काकी म्हणते, जे काही सणावाराचं झालं ते काही बरोबर नाही. याच्या आधी देखील मालती आणि आबा यांच्यामध्ये भांडण झालेत, पण ते असं वेगवेगळे राहणं हे योग्य नाही आहे. सगळं काही ठीक होणार आहे हे मला माहिती आहे, पण आपण काहीतरी नक्कीच केलं पाहिजे. याआधी पण भांडण झालंय, पण हे भांडण खरंच खूप जास्त त्यांना दूर घेऊन जात आहे आणि आपल्यालाच काहीतरी केलं पाहिजे. त्यावर इंद्रा म्हणतो, तुम्ही कसलीच काळजी करू नका, मी आणि राणी आम्ही दोघं मिळून काहीतरी करतो. इकडे मालतीला तेच सगळं आठवत असतं. आबांनी जे बोललंय त्या गोष्टी मनाला टोचत असतात. तोपर्यंत इंद्रा तिथे येतो. इंद्रा म्हणतो, तू रडतीयस का? मालती लपवण्याचा प्रयत्न करत असते. त्यावर इंद्रा म्हणतो, तू लपवू नकोस, तुला त्रास होतोय मला माहितीये. मालती म्हणते, मी चुकीचं वागत नाहीये, आबा त्रास देत आहेत मला. इंद्रा म्हणतो, या आधी पण वाद झालेत, पण एवढ्या टोकाचा निर्णय तुम्ही नाही घेतला पाहिजे. मालती म्हणते, हे सगळं राणीमुळे होतंय आणि या आधी सुद्धा आबा असे दूर राहिलेत का? तूच सांग ना. राणीमुळे या सगळ्या गोष्टी घडतायत, त्यामुळे सगळ्या दोषी राणीला देत असते. इकडे राणी देखील आबांना समजावत असते, त्या मुद्दाम करत नाहीयेत, सगळं काही गोष्टी होतील नीट आणि त्यांचा माझ्याबद्दलचा गैरसमज देखील निघून जाईल, तुम्ही कसलीच काळजी करू नका. पण असं सणावाराला एक दुसऱ्यांच्या विरोधात जाणं आणि खूप दूर जाणं हे योग्य नाहीये. पण आबा कसलीच गोष्ट ऐकून घ्यायला तयार नसतात. इंद्रा राणीबद्दल आईकडून वाईट साईट ऐकून घेत असतो. इंद्राला सांगत असतो इंद्रा की आई राणी तशी नाहीये, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. पण मालती अजिबात ऐकून घ्यायला तयार होत नसतात. मग त्यावर आबांना देखील राणी समजवताना आबा म्हणतात, मी बोलणार नाही आणि कोणाचंच ऐकणार नाहीये. आबा म्हणतात, मला अजिबात हे सगळ्या गोष्टी मान्य नाहीयेत, जोपर्यंत तुला या घरात मान मिळत नाही तोपर्यंत नाही. इकडे इंद्रा पण त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु मालती देखील इंद्राचं काहीच ऐकत नसते. ती सगळा दोष राणीला देत असते. आबा म्हणतात, मला समजावू नकोस, तिला समजून घ्यायची गरज आहे. राणी म्हणते, होईल सगळं, त्यांना होईल जाणीव आणि माणसं बदलतात, तुम्ही देखील आता विषय सोडून द्या. एवढं सगळं समजवल्यावर देखील आबा तिचं काहीच ऐकून घेत नसतात. मालती देखील इकडे म्हणते की मी स्वतःहून बोलायला जाणार नाही, याच्या आधी मी त्यांची खूप वेळा माफी मागितली, पण आता नाही, मी त्यांच्याशी अजिबात बोलायला जाणार नाही आणि तू याच्यामध्ये पडू नकोस, असं स्पष्टपणे मालती इंद्राला सांगते. मग पुन्हा इंद्रा आणि राणी त्यांना समजावून खोलीच्या बाहेर येतात. त्यावर समोर आल्यावरती दोघांनाही समजतं की ना मालतीने ऐकलेलं आहे ना आबांनी ऐकलेलं आहे. त्यामुळे आता कोणती नवी शक्कल ते लढवणार ज्यामुळे आबा आणि मालती दोघे एकत्र येणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.